मी एकशे एक, एक अन्वय चर्चा आणि चर्चेमध्ये शिक्षण या विषयावर बोलण्यासाठी उभा आहे अध्यक्ष मोदय खरं म्हणजे खरं म्हणजे शिक्षण आपल्या भारताची सर्व इकॉनॉमी जर आपण बघितली तर फक्त दोन तंबूवर आपण अध्यक्ष मोदय अवलंबून आहोत शेती आणि शिक्षण आणि शेतीमध्ये आपल्या अनेक अडचणी आहेत नैसर्गिक अडचणी आहेत काही इन्फ्राच्या अडचणी आहेत आणि म्हणून जितकं इरिगेशन आपण करू शकतो त्याच्या फक्त सतरा टक्केच आपण इरिगेशन करतो आणि म्हणून आपल्या सरकारने निर्णय घेतले मागे दोन एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पासून की शिक्षणामध्ये आपण सगळ्यात जास्त महत्व देऊन शिक्षणावर आपण भर दिला पाहिजे आणि याकरता सरकारने वेतन श्रेणी लागू केली म्हणजे वित्त आयोग लागू केला आणि त्रिस्तरीय वेतन श्रेणी लागू करून शिक्षण म्हणजे साठ टक्के आपल्याला आपली आर्थिक आणि संस्कारिक भावनिक बौद्धिक ही सगळी क्षमता तयार होण्यासाठी आपण शिक्षणाला महत्व दिलं अध्यक्ष मोदय आणि नुसतं महत्व तोंडी नाही दिलं आपण एकमेव शिक्षण खातं असं ठेवलं आहे की ज्याच्यावर प्रमोशन नाही जरी दिलं तरी शिक्षकांना बारा बारा वर्षांनंतर त्यांची सॅलरी वाढेल भत्ते वगैरे दरवर्षी जे वाढतात तो भाग वेगळा परंतु त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण एकमेव खातं असं ठेवलं आहे की ज्याच्यावर आपण प्रमोशन नसताना सुद्धा वेतन श्रेणी आपण वाढवून देतो ठीक आहे त्याला काही हरकत नाही अध्यक्ष मोदय हो आपल्याला शिक्षणा व्यतिरिक्त शिक्षकांवर आपण खर्च करू लागलो सध्या याच्याच करता की आपल्याला आपल्या ज्या पिढ्या आहेत त्या चांगल्या सक्षम बनाव्या जगाशी त्यांनी चांगली कॉम्पिटिशन करावी जगाच्या एकूण मार्केटिंग मध्ये आपला हिस्सा किमान अठरा टक्के असावा जगातल्या पॉप्युलेशनच्या आपण जवळपास सतरा ते अठरा टक्के आपलं पॉप्युलेशन अध्यक्ष होत आहे आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या सक्षम करण्यासाठी आपण शिक्षण हे धोरण देशात आणि आपल्या राज्यामध्ये महत्वाचं केलं अध्यक्ष महोदय आपण काय अपेक्षित आपल्याला आपल्याला आप, आपलं अपेक्षित आहे आप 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 शे, आप शिक्षण शिक्षण क्षेत्राकडनं शिक्षकांनी पाच ते सतरा वर्षापर्यंत शालेय शिक्षण खास करून मी अध्यक्ष महोदय शालेय शिक्षणावर बोलतोय शालेय शिक्षण कारण की आपण जर बघितलं निसर्गाचा नियम आहे पाच ते सतरा वर्षापर्यंत आपण जे काही शिकतो जे काही आपल्यामध्ये कला असतात त्या जर आपण बाहेर काढल्या आणि शिक्षकांनी व्यवस्थित लक्ष जर दिलं तर आपण आयुष्यामध्ये माझ्यात जे काही धरलेलं आहे त्याचा पूर्ण उपयोग मी माझ्याकरता घेऊ शकतो माझ्या कुटुंबाला देऊ शकतो माझ्या राज्याला आणि देशाला देऊ शकतो अध्यक्ष महोदय आणि म्हणून प्राथमिक उच्च प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक फक्त इतक्याच शिक्षकांकरता माझ्या पूर्ण आज राज्याची सॅलरी सगळ्या खात्यांची पीडब्ल्यूडी असेल इरिगेशन असेल सामाजिक न्याय असेल जीएडी असेल असे एकूण तेवीस से खात्यांची सॅलरी अध्यक्ष मोदय पन्नास हजार कोटीच्या वरती नाही आहे पण आपण फक्त शालेय शिक्षकांना चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांची सॅलरी अध्यक्ष मोदय देऊ लागलो आपण चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांची याच्यामध्ये फार कमी पाच ते सात हजार कोटीच फक्त बाकीच्या इन्फ्रास्ट्रक्चरला आहे त्याच्यामध्ये पण जवळपास चौऱ्याहत्तर ते शहात्तर हजार कोटी रुपये निव्वळ आपण सॅलरीवर अध्यक्ष मोदय यांना देतोय आणि अपेक्षित असं आहे काय त्यांनी ठरवलंय सगळे पुस्तकं नियम सगळे बनवलेत काय बनवलेत शिक्षकांनी गावामध्ये आपापल्या गावी मुक्कामी राहून एग्रीमेंट करून दिले त्यांनी आपल्याला मुक्कामी राहून एक एकही मुलगा खास करून दीन दलित आदिवासी पीडित गरीब या सगळ्या मुलांनी शिक्षण घेतलंच पाहिजे मोफत आणि सक्तीचं शिक्षण हे आपण आपलं अवलंबलेलं आहे अध्यक्ष मोदय आणि म्हणून प्रत्येक शिक्षकांनी जे मुलं येत नाही त्यांच्या घरी जायचं आहे त्यांना घरून तिथून आणायचं आहे आणि त्यांना चांगलं गुणवत्तादार शिक्षण द्यायचंय मी प्रत्येक वेळेला शिक्षण शिक्षण जे बोलतोय अध्यक्ष मोदय त्याच्यामध्ये गुणवत्ता ही दडलेली आहे गुणवत्तादार शिक्षण जर दिलं तरच माझं राज्य आणि त्याचं स्वतःच सुद्धा भलं होऊ शकतं अध्यक्ष मोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण साधा जर त्यांनी पाच ते सतरा वर्षामध्ये त्याच्यामध्ये ज्या काही कला आहेत त्याला वाव जर दिला गेला शिक्षकांकडून तर तो आयुष्यामध्ये कधीही मागे राहू शकणार नाही अशी व्यवस्था अध्यक्ष मोदय आपण ऑलरेडी तयार केलेली आहे आपण अपेक्षित काय आपल्याला आपल्या देशात आपल्या राज्यात खास करून महाराष्ट्राचा हिस्सा काय पाहिजे आपण जगाच्या मी जसं सांगितलं सतरा ते वीस टक्के माल आपल्या राज्यात बनला पाहिजे त्याच कारण आपला देश हा एकूण लोकसंख्येच्या मी सांगितल्याप्रमाणे सत्तर टक, सतरा टक्के आहे आज हालत काय आपल्याकडे सायकल बाईक कार किंवा कित्येक गोष्टीचे संशोधनाचे याचे अभाव आहेत कारण की शिक्षणामध्ये ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान पाहिजे होतं तिथं कुठंतरी अध्यक्ष महोदय आपण कमी पडतोय मी सांगितलं मी दोन तीन बाबी फक्त अध्यक्ष महोदय यामध्ये दोन तीन प्रकारे सांगणार आहेत एक तर काय असायला पाहिजे काय आहे आणि खरं म्हणजे मंत्री महोदय तर सक्षमतेने काम करतायत आल्यापासून पण माझे काही सजेशन असतील की आपण कसं चालायचं आहे आज अध्यक्ष महोदय ते जर शिक्षक गावामध्ये त्या मुलांना जर येत नसेल तर त्यांचे एक्स्ट्रा क्लासेस घेऊन त्यांना शिकवायचं आहे आणि त्या शिक्षकांना ते बरोबर जातात की नाही शाळेत ते बरोबर शिकवतात की नाही शिकवतात याच्या करता प्रत्येक दहा एक केंद्र प्रमुख ठेवले त्या केंद्र प्रमुखांनी वर्षाचे एकशे वीस दिवस मुक्कामी राहायचंय गावागावामध्ये आणि त्या शिक्षकांकडून या मुलांचं सगळं शिक्षण ते करतात की नाही करतात त्याची माहिती विस्तार अधिकाऱ्यांकडे द्यायची आहे विस्तार अधिकाऱ्यांनी त्याच्यावर पूर्ण आकलन करून ऐंशी दिवस वर्षाचे मुक्कामी त्यांनी राहून दर हप्त्याला ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे द्यायचंय जर एखादा मुलगा सुटला त्याला येत नाही त्याला जर शिक्षण बरोबर येत नसेल तर यांनी जाऊन त्या ठिकाणी त्यांना शिकवण्याची म्हणजे त्या शिक्षकांना त्याला शिकवायला बाध्य करायचं अध्यक्ष मोह गावामध्ये संस्कार वातावरण ठेवायचे आहेत व्यसनाधीनता कुणाची होऊ नये सामाजिक सलोखा ठेवणे आणि म्हणून इतकं सगळं काम आपण शिक्षकांना दिलंय आणि म्हणून आपण त्यांना आई वडलं आणि देवांपेक्षा आपण मोठी पदवी दिलीये गुरु आणि त्याच्या पुढे पण आपण जी लावलाय शब्द अध्यक्ष मोदय ज्यांना आपण म्हणतो आई वडिलापेक्षा जसं म्हणतो गुरु रो ब्रह्मा गुरु विष्णू गुरु रमेश्वर या म्हणजे गुरु हेच सर्वस्व आपलं आहे इतकं मोठं पद आपण त्यांना बहाल केलेलं अध्यक्ष मोदय आणि त्यांच्याकडनं अपेक्षा आहे समाजामध्ये त्यांना आपण आदर दिला पाहिजे त्यांचा आदर असला पाहिजे गावागावामध्ये आपण शिक्षकांना आदर आणि बघितलं पाहिजे अध्यक्ष महोदय या लेवलचं आपण त्यांना सगळ्या गोष्टी देऊ केलेल्या आहेत परंतु आज म्हणजे आपण जी मी सांगितलं शिक्षण पद्धती जी घेतली आहे ती आपण जपानच्या धर्तीवर घेतली अध्यक्ष मोदय जपान मध्ये मो सुद्धा नैसर्गिक सगळ्या संपदाचा अभाव आहे काही काही देश असतात इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मध्ये इंडस्ट्रीज मध्ये याच्यामध्ये परंतु आपला देश शेतीप्रधान आणि जपान याच्या काही गोष्टीच्या कमतरता असल्यामुळे आपण ही सगळी वेतन श्रेणी अध्यक्ष मोदय दे, त्यांना देऊ केलेली आपल्याला आश्चर्य वाटेल अध्यक्ष मोदय आपण अक्षरशः शिक्षणापेक्षा शिक्षकांवर इतका खर्च केलाय का कारण की ते टॅलेंट असले पाहिजे या झालं काय आपण जेव्हा ह्या वेतन श्रेणी सुरू केल्या वित्त आयोग लागू केला अध्यक्ष मोदे बी एड कॉलेजचे फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे बर, मतलब बरेच कॉलेज आपण इथे उघडल्या गेले आणि त्यांना आपण नोकऱ्या दिल्या अध्यक्ष मोदे नोकऱ्या दिल्यानंतर आज आज हलत अशी आहे की आपण जर बघितलं कि आपल्या शिक्षकांना केंद्र प्रमुख शिक्षक आणि विस्तार अधिकारी यांनी जे काम केलं पाहिजे ते अजिबात न करता फक्त कागद भरतात केंद्र प्रमुख कधीही त्या शिक्षकांना जाऊन विचारत नाही मी अगोदरच सांगतो अध्यक्ष मोदय मी बोलताना जे बोलतोय ना ते ऐंशी टक्के शिक्षकांच्या बाबतीत बोलतोय वीस टक्के शिक्षक आमचे अगदी चांगले आहेत आता हिवाळी शाळेमध्ये अध्यक्ष महोदय हजार पर्यंतचे पाडे माझ्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना येतात तिसरी जी फक्त मुलगी आहे त्यांना सगळ्या जगाच्या राज जगाचे सगळे देश सगळ्या राजधान्या माहिती आहेत आपल्या म्हणजे एक ते शंभर शंभर घटनेच्या सेक्शन या चौथीच्या मुलाला पाठ आहे डायरेक्ट पे मुकपाठ सांगतात आणि कोणत्या शाळेचं सांगतोय मी जिल्हा परिषद शाळेचं सांगतोय वाडे गुरुजी असतील माझ्या मतदारसंघातले गरजे गुरुजी असतील निफाडचे शिक्षक असतील हिवाळी शाळे अशा एकूण दीड हजार शाळा आपल्या किती एक लक्ष चार हजार आपल्याकडे प्राथमिक शाळा आहेत अध्यक्ष माध्यमिक अठ्ठावीस हजार शाळा आहेत त्याच्यापैकी पंधराशे शाळा अशा आहेत म्हणजे मॉड्युल तयार आहे त्या ठिकाणी अक्षरशः लाईन लागते अध्यक्ष महोदय ऍडमिशन घ्यायला जिल्हा परिषदच्या आता एक सोलापूर जिल्ह्यामधली शाळा आहे त्या ठिकाणी इतके उच्च प्रतीचं शिक्षण आपलेच जिल्हा शिक्षक अध्यक्ष महोदय त्यांना देतात म्हणून त्यांचे खरं म्हणजे आपण पाय जरी धुवून पिलो तरी कमी इतके चांगले शिक्षक ते अध्यक्ष महोदय काही काहींनी विडा उचललाय माझ्या गावातले मुलं जोपर्यंत आयस होत नाही तोपर्यंत मी चप्पल सुद्धा घालणार नाही अध्यक्ष मोदय आणि ह्या खरं म्हणजे मी सगळे नावं घेत नाही गावांचे परंतु अक्षरशः लाईन लागते अध्यक्ष महोदय परंतु दुर्दैवी असं आहे की मेजॉरिटी जी आहे मेजॉरिटी के के ही अगदी भयंकर अध्यक्ष मोदय जेव्हा आपण बघितलं केंद्राच्या काही गोष्टी लक्षात आल्या राज्याच्या काही गोष्टी लक्षात आल्या की आपल्या पिढ्या सुधरत का नाहीये मी तसं सांगितलं की गावातल्या दीन दलित गरीब आदिवासी ह्या मुलांनी शिक्षण घेतलंच पाहिजे शिक्षक काय करतात अध्यक्ष मोदय रकान्यामध्ये भरतात गावात एकही मुलगा शिक्षणाविना शिल्लक नाहीये आम्ही गुणवत्तेचं शिक्षण देतो हे <laughs> hey, केंद्र प्रमुखांनी येऊन चेक करायच्या चे ऐवजी तेच पाठवतात आणि तेच वरती पाठवतात अध्यक्ष आणि सगळ्यात भयानक गोष्ट काय अध्यक्ष मोदय की ते लिहितात प्रमाणपत्र की आम्ही गावातच मुक्कामाला राहतो सगळा सर्वे झाला अध्यक्ष मोदय ब्याण्णव टक्के शिक्षक दर महिन्याला खोटे प्रमाणपत्र देऊन बिओना पाठवतात आणि आपली सॅलरी घेतात आता मला सांगा अध्यक्ष मोदय गावात संस्कार येणार कुठून गावात हे शिक्षण शिकणार एचआरए तर घेतातच घेतात पण समजा एखाद्या वेळेला त्यांनी ए नाकारला जरी तरी त्यांना कंपल्शन तिथं राहायचं त्यांनी अग्रीमेंट घेतलेलं आहे आपण अध्यक्ष मोदय मी स्पष्टपणे सांगतो हे मला दुसरा शब्द नाही अध्यक्ष मोदय यांनाच काही येत नाही यांना अभ्यासक्रम माहीत नाही त्यांच्या स्वतःचे अभ्यासक्रम यांना माहीत नाही त्यांच्या तासिका घेत नाहीये आपण शिक्षक काय शिकवतात मुलांना बाबा रे तू चोरी तो करू नको तू पुस्तकावर काही खोटं लिहू नको खोटे, खोटे कागदपत्र बनवू नको आणि हेच दर महिन्याला खोटे कागदपत्र जर बनवून देत असतील आणि जर पैसा लुटत असतील अध्यक्ष मोदय माझा दावा आहे मी मंत्री मोदयांना विनंती करतो मंत्री मोदय आपण जे काही आमच्या प्रश्नाचे उत्तर देणार त्याच्यामध्ये आम्हाला आपल्याला हात जोडून विनंती आहे तुम्ही सुधारणा आनंद करणार आहात सुधारणा करा पण आज काय काय आमच्या बरबाद झाल्या आणि आम्ही जे बोलतो मी जितके बोलतोय त्या पुराव्यानिशी बोलतोय अध्यक्ष मोदय जर हे खरं असेल तर मागच्या मध्ये तीस हजार कोटी रुपयाचा यांनी फुकटचा आम्ही त्या गावातच राहतो असा करून केलेला आहे यांच्याकडनं ते तीस हजार कोटी रुपये तुम्ही वसूल केलाच पाहिजे अध्यक्ष मोदय तुम्हाला भयानक गोष्ट सांगतो कोरोनामध्ये आपला आर टी काय सांगतो राईट टू एज्युकेशन आपत्ती व्यवस्थापन इलेक्शन आणि जनगणना हे त्यांना कंपल्सरी आहे ते, कंपल ते सांगतात आम्हाला बरेच काम आहे एकशे पाच काम आहे एकशे चार काम आहे अर्थ गावातच राहत नाही तर काम करतात कुठून काम बिलकुल करत नाही अध्यक्ष खोट्या संघटना करून दबाव टाकतात आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे कोरोनाचे दोन वर्ष कुणाच्याच लक्षात अध्यक्ष मोदय आपण सुद्धा एक काम केलं रस्त्यावर उतरून हो अध्यक्ष मोदय तुम्ही होतो आम्ही होतो आपण अपन आपला मतदारसंघ पण लागू नये आपण गावागावामध्ये इतके पेशंट ज्या कोणी हात लावायला तयार नव्हतं आपण तिथे उतरून काम केलं शिक्षकांची गरज होती त्या गावामध्ये कुठे ऑक्सिजन आहे का कुणी बिमार पडलंय का कुणाला डॉक्टरची गरज आहे का या गोष्टी त्यांनी घरी बसून मोबाईलवर करायला पाहिजे होत्या गावा त्या गावातच राहायला पाहिजे होतं पण अक्षरशः हे सगळे शहरात पळून गेले अध्यक्ष मोदय दो अध्यक्ष मोद तुम्ही माझी ही गोष्ट नोट करून घ्या आम्ही तरीही त्या कोरोनाच्या कार्यकाळात त्याच गावात राहिलो असे प्रमाणपत्र जोडले आणि एक लाख दहा हजार कोटी रुपयांचा पगार खोटा घेतला अध्यक्ष मोदय हो यांनी खोटा घेतला ते गावात नव्हते अध्यक्ष मोदय हो आणि जेव्हा ही गोष्ट सगळ्या राज्याच्या आणि केंद्राच्या लक्षात आली की मुलं ढका होतात तीस तीस टक्के मुलं गावातले शिकत का नाही आहेत हे सांगतात झेडपीच्या शाळा बंद करू नका संख्या कमी होते मला सांगा एका गावात दीडशे मुलं आहे का दीडशे मुलं काही शाळेत शिकत नाही का परंतु ते दुसरीकडे जातात शिकायला दुसऱ्या शाळेत जातात प्रायव्हेट शाळेत जातात कोण जाऊ शकतं ज्यांची बिचाऱ्यांची कॅपॅसिटी आहे ते फक्त जाऊ शकतात आणि का जावं त्यांनी का जावं त्यांनी कारण त्यांनी याच्याकरता जाऊ नये की आमच्या जिल्हा परिषदच्या शाळांच्या शिक्षकांना आम्ही किमान ऐंशी हजार ते दीड लाख रुपये पगार देतो आणि प्रायव्हेट शाळेत जिथे हे मुलं जाऊ लागलंय हे सगळं सोडून का सोडून जाऊ लागलंय क्वालिटी नाही आहे गुणवत्ता नाही म्हणून जिथे ते जातात तिथे पंधरा ते वीस हजार रुपये पण पगार नाहीये आणि सगळ्यात मोठा पुरावा